इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड केलेल्या 9 वर्षीय सिद्धीनं आता खडतर असलेला शीतकडा धबधबा केला रॅपलिंग. बुलढाणा जिल्ह्याच्या साखळी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या सिद्धी विठ्ठल सोनूने हिने केवळ 9व्या वर्षी नाशिक जिल्ह्यातील खडतर असा 350 फूट खोल असलेला शीतकडा रॅपलिंग करून विक्रम केला आहे. तर यापूर्वी 1800 फूट खोल कोकण कड्यावरून रॅपलिंग करत विक्रम केला होता. तिच्या धाडसी कामगिरीची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने देखील दखल घेतली आहे. तिच्या या धाडसाबद्दल हिमोड्रिल ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेनं सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली आहे. सिद्धीने याआधीही 26 जानेवारी 2025 रोजी हिमालयातील 12,500 फूट उंचीचा केदारकंठा कडा सर केला असून तिथेही तिने तिरंगा फडकवलेला होता. सिद्धीच्या या धाडसी कामगिरीबद्दल तिच्यावर जिल्ह्याभरातून कौतुकाचा वर्षाव केला जातोय.
सर्वांना नमस्कार व छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार. माझे नाव सिद्धी विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, शाळा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. शीतकडा धबधबा येथील उतरताना अगोदर मी तिरंगा फडकविला, त्यामुळे मला खूप अभिमान व ताकद व शक्ती मिळते. आणि माझा आवडता धैर्य म्हणजे साहस करणे. जे कोणी करू शकत नाही ते मी स्वप्न पाहिते. मला जगातले सर्व उंच शिखरं पार करण्याची ही माझे स्वप्न आणि तिथे तिरंगा फडकवणे ही माझे स्वप्न आहे. आणि मला गावाचे व देशाचे नाव मोठे करायचे आहे. आणि पुन्हा मला ट्रेकिंगसाठी बनीदादा व राजेश्वरीताई आणि त्यांची टीम हिमारोडियल कंपनी पैसे घेणार नाही आणि ते माझ्यावर खूप प्रेम करतात. मी त्यांचे आभारी आहे. मला जिल्ह्याची नगरपालिका CO Ganesh Pande sir व रयत बँक यांचे अध्यक्ष व संस्थापक आणि त्यांनी मला दत्तक घेतले आहे. मी यांची मनापासून आभारी राहील. आणि माझे इंडिया बुक रेकॉर्डमध्ये नोंदी झाली आहे आणि तरी त्याचा पूर्ण जगाला व गावाला व देशाला आणि सर्वात जास्त माझ्या बाबाला व सोन्य परिवाराला आहे. जय हिंद. लेख वाचवा, लेख शिकवा.
मी सिद्धीचे वडील विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, तालुका जिल्हा बुलढाणा, पिराचा मळा. ही माझी मुलगी आहे याचा मला अभिमान आहे व जिल्ह्याला व गावाला पण याचा अभिमान आहे. मी हिचे जेवढे स्वप्न पूर्ण माझ्याकडून होतील तेवढे मी पूर्ण करेल आणि मी तिच्या पाठीशी खंबीरपणे नेहमीच उभा राहील व आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील व गावातील अनेक लोक तिच्या पाठीशी उभे आहेत, त्यांचा मी आभारी आहे. बुलढाणा जिल्ह्याची नगरपालिका, त्यांचे CO Ganesh Pande sir व आशिष वाघ सर आणि रयत बँक व त्यांचे संस्थापक अध्यक्ष यांनी माझ्या मुलीला ट्रेकिंगसाठी दत्तक घेतल्यामुळे मी त्यांचा खूप खूप आभारी राहील.
शिखर असेल किंवा कडा असेल या पार केलेले आहे.
सिद्धीने आजपर्यंत वयाच्या 7व्या वर्षी तिने कळसुबाई शिखर पार केले होते. त्यानंतर उत्तराखंडमधील केदारकंठा 12,500 फूट हे पार केले. त्याच्यानंतर 1800 फूट हा जगातील एक आव्हानात्मक कडा असून तिथे तिने 1800 फूट रॅपलिंग केली होती आणि त्याच्यामुळे तिचे नाव इंडिया बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. आणि आता तिने नाशिकमधील शीतकडा 350 फूट हा रॅपलिंग केला आहे. नदीतील अत्यंत कठीण रस्ता होता, 1 किलोमीटर जंगलातील 3 किलोमीटर ट्रेक होता, तरी ती तिथे थांबली नाही. तिला तिची स्वप्न पूर्ण करायचे, त्यामुळे ती जिद्दी पेटली आहे. सिद्धी आणि जिद्दी असे तिचे नाव ठेवले जात आहे.
Loknayak news.